माहितीपर उतारा वाचन करत असताना उतार्यात कोणती माहिती दिली आहे, उतार्याचे शीर्षक कोणते आहे, उतार्यात आलेले नवीन शब्द, जोडशब्द याकडे लक्ष द्यावे. तसेच उतार्यावरील विषयावर अधिकची माहिती मिळवण्यासाठी इतर पुस्तकांची सुद्धा मदत घ्यावी. खाली दिलेला माहितीपर उतारा लक्षपूर्वक वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा.
सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या, अनाथ मातांच्या कैवारी, निराधार बालकांच्या माता, विधवा विवाहाच्या पुरस्कर्त्या, स्त्री पुरुष समानतेच्या प्रणेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील. सावित्रीबाईंना तीन भाऊ होते. सावित्रीबाई आई बाबांबरोबर शेतावर जात असे आणि आईला घरकामातही मदत करत असत.
सावित्रीबाईंचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला?
सातारा जिल्ह्यात.
सावित्रीबाईंच्या वडिलांचे नाव काय होते?
खंडोजी नेवसे पाटील.
भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या?
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाईंचा जन्म कोणत्या साली झाला?
अठराशे एकतीस.
सावित्रीबाई कोणासोबत शेतावर जात असे?
त्यांच्या आईबाबांबरोबर.
सावित्रीबाईंना स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या का म्हटले असेल?
कारण त्यांनी लोकांच्या विरोधाला लक्ष न देता मुलींसाठी शिक्षणाचे कार्य चालू ठेवले.
अगदी बरोबर. इयत्ता पाचवीच्या मराठी पुस्तकातील पान नंबर चाळीस वरील उतारा वाचा व त्यावर आधारित प्रश्न तयार करा. कल्पक होऊया. वाचनालयातील माहितीपर पुस्तके शोधा व ती वाचा. पुढील विषयावर चार ते पाच ओळींचे उतारे तयार करा व ते उतारे कार्डशीटवर लिहून वर्गात लावा. रोज त्याचे वाचन इतर मुलांकडून करून घ्या. उदाहरणार्थ शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, जननायक बिरसा मुंडा, करोना काळातील शाळा.